नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण असं एक बॅटर बघणार आहोत ज्यापासून आपण इडली, डोसा, आप्पे आणि उत्ताप्पे असे बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. तांदूळ मी इथे 250 ग्रॅम घेतले आहेत, तूर डाळ घेतली आहे आणि मूग डाळ 50-50 ग्रॅम समप्रमाणात आणि उडदाची डाळ मी इथे 100 ग्रॅम घेतलेली आहे, ते बघू शकता. आणि चणा डाळ 50 ग्रॅम घेतलेली आहे. म्हणजे तांदळाचं जे प्रमाण आहे त्याच्या समप्रमाणात आपण डाळी घेतलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपण एका बाउलमध्ये तांदूळ घेणार आहोत. उडदाची डाळ घेतली आहे, तूर डाळ आणि मूग डाळ घेतली आहे आणि चणा डाळ. आता हे एकत्र आपण सगळं घेऊन स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्याचं पूर्ण ते पिवळं पाणी जाईपर्यंत आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर प्रत्येक वेळेला आपल्याला प्रश्न पडतो की आज इडली बनवायची आहे, डोसा बनवायचा आहे, तर काय प्रमाण घेऊ, कसं प्रमाण घेऊ. तर हे एक चांगलं सोल्युशन आहे की मी जे प्रमाण सांगितलं आहे त्यामधून आपण हे 4 प्रकारचे पदार्थ बनवू शकता. आता हे तांदूळ आणि डाळ 5 ते 6 तास आपण भिजवून घेतले आहेत. आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. खूप बारीक असं वाटण त्याचं करून घेणार आहोत आपण. त्यामुळे कसं जे पदार्थ आपण बनवणार आहोत त्याला मऊपणा, लुसलुशीतपणा चांगला येणार आहे. तर थोडं थोडं प्रमाण घेऊन आपण हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने बॅटर तयार झालं पाहिजे आपलं. तुम्ही बघू शकता जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता हे बॅटर आपण ओव्हरनाईट किंवा 5 ते 6 तासांसाठी ठेवणार आहोत हवाबंद डब्यामध्ये. पावसाळा आणि हिवाळा यामध्ये पीठ आपलं फर्मेट होत नाही नीट. त्यासाठी आपण काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्या उठल्या तांदूळ आणि डाळ भिजत घालायची आहे आणि ती आपण रात्री झोपायच्या आधी मिक्सरला वाटून त्याचं बॅटर तयार करून ओव्हरनाईट ठेवायचं आहे. त्यामुळे आपण सकाळ सकाळ नाश्त्यासाठी बॅटर आपलं बनवून तयार होतं आणि चांगलं बॅटरवरती फर्मेट होऊन येतं. तर तुम्ही बघू शकता आपल्या इथे बॅटर छानपैकी फर्मेट झालेलं आहे. मी आता एका बाउलमध्ये काढून थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि आता आपण हे थोडं मिक्स करून घेऊया. आता आपण आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल घेऊन आप्पे करून घेणार आहोत. आता आपण प्लेन आप्पे कसे करायचे ते बघूया. आपण तेल टाकून घेतलेलं आहे थोडं थोडं आणि आता आपण हे बॅटर त्याच्यामध्ये टाकूयात, म्हणजे आपले प्लेन आप्पे तयार होतील. तेल गरम झालं आहे.
पौष्टिक आणि मुलांना आवडेल असा नाश्ता आपला एका बॅटरमध्ये वेगवेगळे पदार्थ, कारण मुलांना वेगवेगळे पदार्थ खाण्याची चव येते, त्यामुळे असं बॅटर जर तुम्ही बनवलं आणि प्रत्येक पदार्थ तुम्ही त्यांना बनवून दिलात तर त्यांना खूप आवडेल. तर आता आपण हे प्लेन आप्पे करून घेतलेले आहेत, चटणीसोबत खूप छान लागतात. तसंच मी आता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची असं घेऊन थोडंसं बॅटर बाजूला घेऊन त्याच्यामध्ये आपण हे टाकणार आहोत आणि मिक्स व्हेज आप्पे आपण बनवणार आहोत. यामध्ये तुम्ही सिमला मिरची पण वापरू शकता. तर हे मिक्स व्हेज आप्पे मी इथे वेगळे बनवले आहेत. खूपच पौष्टिक असे आप्पे तयार होतात खाण्यासाठी. चटणीसोबत तुम्ही देऊ शकता. चटणीची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती दिलेली आहे. तर आता आपले हे आप्पे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. चटणीसोबत सर्व करूया. आणि तुम्ही बघू शकता, मी इथे तुम्हाला मोडून दाखवते किती छान अशी त्याला जाळी आलेली आहे. मऊ लुसलुशीत असं आप्पे आपले तयार झालेले आहेत खाण्यासाठी. आता आपला हा एक पदार्थ बनवून झाला. आता आपण बघूयात डोसे कसे करायचे ते. तर सर्वप्रथम आपण पॅन तापत ठेवला आहे गॅसवर. थोडंसं आपण पाणी त्याच्यावरती शिंपडूया आणि तवा पुसून घ्यायचा आहे. आणि आता थोडंसं बॅटर तुम्हाला जर जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी वापरू शकता त्याच्यामध्ये. आणि आपण असा पातळ डोसा घालून घेणार आहोत. या पद्धतीने गोल गोल फिरवून आपण पातळ डोसा घालून घेणार आहोत. म्हणजे आपला हा पेपर डोसा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी जाळी सुटली आहे त्याला. आपण थोडा वेळ झाकूया आणि थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता इथे त्याला गोल्डन कलर आलेला आहे. थोडंसं आपण तेल अप्लाय करूया त्याच्यावरती, म्हणजे त्याला क्रिस्पीपणा जास्त येईल. आणि तुम्ही इथे बटरचा पण वापर करू शकता, घी पण वापरू शकता, जे तुम्हाला अवेलेबल आहे घरी ते तुम्ही वापरू शकता. आणि हे बघा किती छान असा डोसा आपला तयार झालेला आहे, कुरकुरीत आणि जाळीदार. आता आपण चटणी आणि सांबारसोबत सर्व करूया. तर आपली ही दुसरी डिश तयार झाली आहे.
तर आता आपण बघूयात उत्तप्पा कसा करायचा आहे ते. तर आपण एक चमचा भरून बॅटर घेऊन त्याला जास्त आपण पातळ घातलेलं नाही आहे आणि त्याच्यावरती आपण जे आपलं मगाशी कांदा टोमॅटो चिरलेलं होतं ते थोडं थोडं आपण वापरलं आहे. आणि तुम्ही बघू शकता छान असा उत्तप्पा तयार झाला आहे. तर आपण हा सर्व करूया चटणी आणि सांबार बरोबर. आता आपला तिसरा पदार्थ झाला आहे, आपण चौथा पदार्थ बघणार आहोत इडली. तर आपलं सेम बॅटर घेऊन आपण इडली पात्राला थोडंसं तेल लावायचं आहे आणि प्रत्येक प्लेट आपण भरून घेऊन पाणी उकळून आता आपण इडलीच्या पात्रामध्ये ठेवणार आहोत. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण झाकून ठेवूया आणि बघूयात कशा इडल्या झाल्यात त्या. 10 ते 15 मिनिटांनंतर आपल्या इडल्या तयार झाल्या आहेत. थोड्या थंड झाल्यावरती आपण अशा काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इडली पात्राला काही न चिकटता इडली अलगद अशी निघाली आहे. मऊ लुसलुशीत अशी इडलीसुद्धा तयार झाली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you.